तिकडे चिपळूणमध्येही आज मराठा क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. चिपळूणमध्ये पवन तलावापासून प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. मात्र यामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. दरम्यान या मोर्चासाठी चिपळूण आणि परिसरातील नागरिकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. रत्नागिरीहून आमचे प्रतिनिधी सचिन देसाई आपल्यासोबत आहेत. सचिन, एकंदरीतच काय वातावरण पाहायला मिळतंय चिपळूणमध्ये?
गेले काही दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे मराठा मोर्चाचं लोण होतं ते आज आता कोकणात पोहोचलंय आणि हे जे मराठा मोर्चे सुरू झाले होते त्यानंतरचा पहिला मो कोकणातला मोर्चा आज चिपळूणमध्ये होतोय. Ratnagiri जिल्ह्याचा हा मोर्चा आहे, त्यामुळे प्रचंड उत्साह मराठा समाजामध्ये दिसतोय. आज जरी मोर्चा होत असला तरी काल रात्री उशिरापासूनच दापोली, खेड, मंडणगड असेल किंवा रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवरुख या सगळ्याच भागातून मध्यरात्रीपासूनच मराठा समाजाची लोकं वेगवेगळ्या वाहनांनी चिपळूणच्या दिशेने येताना पाहायला मिळत होती. त्यामुळे मुंबई गोवा महामार्ग काल रात्रीपासूनच फुलून गेला होता. आज आपण ह्या पवन तलावावरती आहोत, ज्या ठिकाणी ह्या हे संपूर्ण मराठा समाज इथं जमा होतोय. पाच हजारहून अधिक जे स्वयंसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, हे इथं तैनात झालेत. पवन तलावापासून बहादूर शेख नाका आणि बहादूर शेख नाक्यापासून प्रांत कार्यालयापर्यंत हे संपूर्ण नियोजन करण्यात आलं आहे. याचबरोबर हा प्रत्यक्ष जेव्हा मोर्चा निघेल तेव्हा या संपूर्ण मोर्चाचं नियोजन लष्कराचे निवृत्त साठ अधिकाऱ्यांचं एक पथक करत आहे. त्यामुळे कुठेही याला गालबोट लागू नये याची संपूर्ण खबरदारी या आयोजकांनी घेतलेली पाहायला मिळते. मात्र हा जेव्हा मोर्चा निघेल त्या मोर्चाची सुरुवात चिपळूणच्या पवन तलावापासून होईल, तिथून तो बहादूर शेख नाक्यात जाईल आणि बहादूर शेख नाक्यातून तो प्रांत कार्यालयावरती जाईल. मात्र बहादूर शेख नाका ते प्रांत कार्यालय हा मुंबई गोवा महामार्ग आहे, त्यामुळे प्रत्यक्ष जेव्हा मोर्चा सुरू होईल तेव्हा मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. मात्र रत्नागिरी पोलिसांनी विशेष खबरदारी अशी घेतली आहे की रात्री बारा वाजल्यापासूनच मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहनांची जी वाहतूक होती ती पूर्णतः थांबवण्यात आली आहे.
हम्म हम्म.
याचबरोबर जी छोटी वाहनं आहेत त्यांच्याकरता फरशी पूल आणि गुहागर बायपास या मार्गे ही वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे.
हम्म हम्म.
मात्र कितीही जरी ही वाहतूक डायव्हर्ट करण्यात आली असली तरी प्रत्यक्ष जेव्हा मोर्चा होईल तेव्हा या मुंबई गोवा महामार्गाच्या वाहतुकीवर निश्चितपणे परिणाम होऊ शकतो.
हम्म हम्म.
दीपक.
निश्चितच या सगळ्या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सचिन दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.